नमस्कार मित्रांनो मूर्ख लोकांशी या दहा पद्धतीने वागा त्यांची लायकी त्यांना समजेल नंबर एक मूर्ख लोक वाईट लोक नेहमी आपल्यातील वाईट गुण शोधत असतात त्यांचा बरोबर कितीही चांगले वागा पण ते त्यांचे गुण दाखवतातच ते म्हणतात ना कुत्र्याचे शेपूट वाकडे ते वाकडेच म्हणून त्यांच्याकडे दुर्लक्ष केलेलं बरं नंबर दोन ते म्हणतात ना कुत्रा आहे तो भुंकणार म्हणून भुंकणाऱ्या कुत्र्याला दगड न मारता बिस्किट किंवा मा भाकरी खायला देऊन पुढे निघून जायचे नंबर तीन नेहमी लक्षात ठेवा अशा लोकांना अजिबात भाव देऊ नका कारण तुम्ही या लोकांना जेवढा कमी भाव द्याल किंवा त्यांच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष कराल तेवढाच त्यांना मास घमंड तिथल्याच तिथेच उतरेल नंबर चार या वाईट लोकांसमोर स्वतःला अजिबात कमी समजू नका कमजोर पडू देऊ नका कारण एकदा का तुमची कमजोरी वीक पॉइंट यांना कळाला की त्याचा फायदा हे लोक नेहमी घेतात नंबर पाच मित्रमैत्रिणींनो अशा लोकांना त्यांची लायकी दाखवायची असेल या लोकांचा घमंड अहंकार मोडून पाळायचं असेल तर एकच मंत्र आहे तो म्हणजे ओम दुर्लक्षाय नमा नंबर गमंडी लोक वर लोक, एका चुकीची नंबर घमंडी तुमच्यावर जळणारी तुमचा कटाक्षाने डोळ्यात तेल घालून वाट बघत असतात म्हणून समोर आपला ऍटिट्यूड असा ठेवा की ते आश्चर्यचकित होऊन जातील नंबर सात मूर्ख लोकांना कधीही ज्ञान द्यायला जाऊ नका यांना कधीही शहाणपण शिकवू नका कारण ते म्हणतात ना गीता आणि सकाळ उठून आई सीता नंबर अशी लोक तुम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न करतात हे लोक तुमच्याबद्दल निंदा करत असतात वाईट गोष्टी पसरवत असतात पण या सर्व कृतीवर तुम्ही शांत राहणं त्यांना कोणत्याही प्रकाराची प्रतिक्रिया न देणे त्या लोकांसाठी त्याची लायकी दाखवून दिल्याप्रमाणे आहे नंबर नऊ अशा वाईट लोकांना भांडण करण्याची सवय असते म्हणून ते तुमच्याशी भांडण्याचे कारण शोधत असतात म्हणून या मूर्खाचा नादी लागू नका आणि यांच्याशी वाद करून यांना महत्त्व देण्यापेक्षा आपला मार्ग आपले यश कशात आहे तेच पाहिलेले बरं नंबर दहा अशा लोकांना मान सन्मानाची अजिबात परवा नसते यांना लोकात नसते म्हणून अशा लोकांच्या नादी लागून आपलेही महत्व कमी करायचे नाही आपण फक्त शांत राहायचं मूर्ख लोक स्वतःची लायकी स्वतःच्या वागण्यातून दाखवत असतात त्यांना त्यांच्या स्वभावावर सोडून द्यायचं तर मित्रांनो तुम्हाला हे व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका धन्यवाद